नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? चहा काय विचारत नाही भाऊ बहिणीनो, चहाचा टायमिंग नाही. कारण कसं आहे माहित आहे का, चहा असा दिवसभरात किती बी वेळा विचारायचा असतो, कारण माणूस काय काय चहा दिवसभर बी पितं, 5-5 मिनिटाला प्यायची सवय असते एका एका. तर तुम्हाला सांगते, आता बनवलाय आपण बेत मस्तपैकी. माझ्या पप्पाला आज खाऊ वाटले होते मासे. रात्री शनिवार होता भावा बहिणीनो, काल बाजारला आम्ही दोघं पण गेलो होतो. बाळा इकडे येऊ नका, टी शर्ट घाल वाटतं. काल दोघं पण कामावर आल्या भावा बहिणीनो, घेऊन आलं होतं. पगार घेऊन आल्यानंतर भावा बहिणीनो काय केलं, आम्ही ती दोघं जण गेलो बाजारला. बाजार ही भरपूर भरला आणि येताना माझ्या पप्पा म्हणलं मला चिकन खायचंय सुकं. मग त्यांनी चिकन आणलं होतं आणि स्वतःच बनवलं होतं. इतकं मस्त तर बनवलं होतं का ना, रात्री उशीर झाल्यामुळं काय भावा बहिणीनं व्हिडिओ काय काढला नाही, त्यामुळं मला माहितीच नाही रात्री काय झालं ते. पण तुम्हाला सांगते, मस्तपैकी चिकन आणलं होतं, सुकं बनवलं मायरूच्या पप्पानी. आणि आज मच्छी खाऊ वाटली होती. तर भावा बहिणीनं अर्धा किलो आपण मासा आणलेला आहे, तर मायरूच्या पप्पाला खाऊ वाटलेलं. कसं आहे माहिती आहे, कामाला गेल्यावर आपण मग वशात ही कमीच म्हणजे आणतच नाही, आणायला टायमिंग मिळत नाही. तर अर्धा किलो भावा बहिणीनं मायरूच्या पप्पाने मासा आणलं होतं. तर त्यांचं म्हणणं होतं की सुकच करायचं, म्हणलं होतं मीच करतो, पण म्हणलं चला जाऊ द्या, कटळून कटळून आता बाद भावा बहिणीनो त्यांना इतक्या दिवस कामाला जाते की एकदा मी राहा राहा म्हणत होती तर राहिलं नव्हतं घरी. तर आज भावा बहिणीनं त्यांनी सुट्टी काढली होती, तर आज भरपूर एन्जॉय केला मायरूच्या पप्पानी. आणि घरी ती पण होतं ना, आमचा बी फुल एन्जॉय झाला भावा बहिणीनं, कारण की त्यांनीच केला आमचा एन्जॉय. <laughs> कसं आहे आता आठवडाभर, आठवडा दोन आठवडा झालं कामाला जाते, तर घरी थांबा म्हणलं तर थांबत नव्हतं. आणि आज अचानक म्हणजे ते थांबलं घरी. थांबल्यानंतर म्हणलं चला आज फुल एन्जॉय करायचा. रात्री तर बाजारला गेल्यावर केलाच होता आपण तर बाजारात फिरून एन्जॉय. परत तुम्हाला सांगते, गाडीचं काम राहिलं होतं थोडं, ते गाडीचं काम केलं. मग गाडीचं काम करून आल्यानंतर माझ्या पप्पाने आम्हाला पुरी भाजी खायला नेलं, पार्टी सेलिब्रेट केली आम्हाला बाकी सुट्टीची पुरी भाजीची. मग तुम्हाला सांगते, पार्टी म्हणजे पुरी भाजी खाऊन आलो आम्ही. मग येता येता माझ्या पप्पा म्हणलं मासं घेऊन जाऊ आणि मग नंतर आपण मासं करू. मी आल्यावर फ्रीजमध्ये ठेवलं भावा बहिणींना मासं. मग आता बनवलं सगळं काम हे झाल्यानंतर आणि पुरी भाजी खाऊन आल्यानंतर माझ्या पप्पा इतकं सुस्तावलं. त्यांनी घेतली होती पावभाजी, पाव त्यांच्या पोटात चांगलं मस्त सुस्तावलं होतं, झोपलं होतं पावभाजी खाऊन. मला काही झोप आली नाही, मी पुरी भाजी खाल्ली, मी मोबाईल थोडासा व्हिडिओ बघितला आणि नंतर तुम्हाला सांगते माझं घरचं काम केलं, झाडलोट केली. नंतर इतका मोठा जे पाऊस आला, धुणं भांडी झाडलोट केली. एवढा मोठा पाऊस आला भावा बहिणींनो, लाईट गेली होती भरपूर वेळ, आताच आली लाईट. तर म्हणलं चला आधी भाकरी करून, लाईट बंद होती तेव्हा का भाकरी केल्या.
मस्तपैकी चार भाकरी केल्या. चार लागत नाही तेवढ्या आम्हाला, पण आज मच्छी असल्यामुळं मी जास्त भाकरी केल्या. ते शिल्लक राहिलेली परवडल, पण कमी पडलेली परवडायची नाही, म्हणून आपल्या चार भाकरी मस्त अशा केलेल्या आहेत त्या. तर या सर्वजण जेवायला भावा बहिणीनो. आता जेवणाचा तर व्हिडिओ काही न पुढे यायचा नाही, कारण की मच्छी व्हायला थोडासा म्हणजे टायमिंग लागेल. आपण थोडंच पाणी पण वाढवलेलं आहे, नाही तर बाबा सुकच करणार आहे तुझं तू. आणि आपण भाकर आहे म्हणल्यानंतर थोडा रसा, अंगापुरता रसा केलेला आहे. तर कसं काय बघा दिसते रेसिपी, दिसते का छान छान? त्याच्यावर झाकायला पाहिजे. आता मला ताट घ्यावं लागेल उठून भावा बहिणीनो. उठायचा तर लय कटाळा येतोय, काय सांगावं. <laughs> बघा, मस्त असं आज एन्जॉय केला मायरूच्या पप्पाने आमचा बी त्यांचा बी, कारण की राहा म्हणत होते कामावर नाही इतके दिवस. तर त्या ताट घ्या तसंच नाही उठत भावा बहिणीनो. त्यांनी धरलाय कॅमेरा, ते काय बोलत नाही, तर म्हणलं तूच बोल व्हिडिओ मध्ये. आता हो काय मस्त झाकून ठेवती आणि छान मासाचे डोळे बाहेर पडले की शिजलं म्हणायचं. अंगापुरता रसा केलेला आहे, कारण कसं आहे आपल्याला भाकरी आहेत म्हणून हे केलाय. चपाती असती तर सुका मासा खायला भारी लागला असता, पण नाही, आपण रसा केलाय थोडा. आणि मासा म्हणजे तुम्हाला सांगते, सुक्यापेक्षा रशाचा मासा काय भारी लागतो, खाणाऱ्यालाच माहिती आहे. काय म्हणते ते, खाणे खाणे काय काय म्हणते, खाणे काय म्हणायचे,
दाणे दाणे पे लिखा है खाने वाले का नाम.
खाणे वाले का नाव. ही मासा खायची पद्धत ज्याला माहिती आहे भावा बहिणीला त्यालाच माहिती आहे की रशाचा माशात काय मज्जा.
मग जरा रसा राहून देच.
राहू द्या ना, शिजला की मासा.
रसा. रसा राहून दे, प्यायला चांगला लागतो.
है ना?
हम्म.
आणि पाऊस भारी मस्त बाहेर चालू आहे आणि मस्त भाकरी केले त्या गरमागरम गरमागरम माशाचा रस्सा बिसा, माशाचं कालवण एकदम चका चमचमीत आणि झणझणीत आमचा जुना डायलॉग.
बघून पाऊस बी भरपूर चालू आहे. तरी मुकदम घरी आलत.
तरी ह्यांना बोलवाय मुकदम घरी आलं होतं भावा बहिणीनो. ह्यांचा स्वभाव सर्वांनाच आवडतो. काय करायचं हो? ती मुकदम ह्यांचं घरी आलं होतं, चला कामाला म्हणून. अहो म्हणलं आजचे दिवस तर राहते की घरी माझ्या मालकाला घेऊन निघाला लगेचच कामाला.
राहते देवे.
राहत्या ती बी राहत्या म्हणत होतं, राहत्या कामावर. एकतर म्हणलं राहिले ते 2-3 8 2 आठवड्यात घरी राहा म्हणत होती, तर राहिलं नाही तर. आणि आज तुम्ही घेऊन निघाला होय म्हणलं. दवाखान्याला बी भावा बहिणीनो कामाला जायचं आणि 4 वाजता घरी यायचं. मग आज मस्तपैकी एन्जॉय केला. रात्रीपासून एन्जॉय चाललाय, म्हणजे कालपासून बाजार, म्हणजे जसा घरी माहेर बाबा आलं का तसं बाजारला गेलो, बाजार घेतला, मला जी लागणाऱ्या वस्तू ती मी घेतल्या. बाजार घरात म्हणजे जेवढं तेवढं घरात.
आपल्या खिशात असल्यावर त्याला टाइम टेबल बघायची गरज पडत नाही.
मला माशाचा वास लय भारी यायला लागला.
हम्म.
तुम्हाला येते?
आपल्या खिशात असलं की आपण कवा बी काढून खर्चू शकतोय.
खिशात असेल म्हणे तो माग लागतील 17 जणी.
होय.
<laughs> 17 जणी नको, मी आहे की तुमच्या भाऊला पैसे काढून घ्यायला.
घेतलं काढून.
घेतलं भाऊ बहिणीनं सगळं काढून, रुपया ठेवला नाही त्यांच्याजवळ. अहो, माझ्यापाशी राहिलं तर त्यांचंच आहे तर पैसे होय. मग मी काय कोणाला नेऊन देत नाही, कारण कसं आहे माहितीये का, माझ्यापाशी राहिलं तर घरातच राहणार आहे, तर खरचलं तर घरातच खरचणार आहे. म्हणून भावा बहिणींनो, मी माझ्यापाशी पैसे ठेवते. आणि कुठं कामाला जाताना हे काय वागवत येतं का पैसे? खिशात जड वाटत असं, दिवसभर नुसतंच वागवायचं म्हणल्या होय.
होय.
अशी काय पगार 10 लाख येत नाही भावा बहिणी, पण आपल्या परपंचासाठी ते आमच्या मनाला जीवाला भरपूर मोठे, त्यामुळे आनंद होतो, कारण कष्टाचा पैसा वाया जात नाही, जिथं योग्य ठिकाण आहे तिथं जातो. म्हणून भावा बहिणीनो आनंद होतो, कारण मी कष्टातच कष्ट जी जी कष्ट करताना देव त्याला कधी कमी करत नाही. बरोबर आहे का हो?
पहिल्यापासूनच कष्ट केलेलं आहे, त्यामुळं काय कला मरू देत नाही.
तुम्हाला सांगते, मध्ये जे कामाला जात नव्हतं त्याचं एक कारण होतं, कारण की आपण युट्यूबची आयडी खुलली होती, आपण युट्यूबची आयडी खुलली होती, आपल्याला चार पैसे ह्याच्यात नाही येत होतं. तसं आता तुम्हाला सांगते, 4-4 आणि 5-5 महिने पेमेंट मिळालं आम्हाला युट्यूबचं, कारण आमचा व्हिडिओ बी नाही तर आणि व्हिडिओ तसं चला ना, आता आपले भाऊ बहीण बघ ना की पहिल्यासारखं व्हिडिओ, म्हणून तुम्हाला सांगते आम्हाला पेमेंट पडलं. मग आता ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस माणूस काम करतं, तसं पहिल्यापासून कामच करतात, थोडं सुख मिळलं होतं 2 एक वर्ष, पण चला पुन्हा आपल्याला काम करून पुन्हा आपल्या परपंचासाठी पुन्हा कामाचीच रुटीन लावणं लागणार आहे. आता मी पण माझ्या सगळ्या ह्याच्यातनं रिकामी झाल्या, मायरूच्या पप्पाला खंदे पे खंदा लगा के चलना है दोनों को, आहे का ना हो? मला लावता का हो कामाला?
होय.
तसंही मला जाऊ देत नसतात कामाला, पण भाऊ बहिणींनो माझंच कसं असतंय दिवसभर घरी, आणि त्यात आपली मायरू ही आता म्हणजे कळीत व्हायला लागली आहे, थोडी मोठी झाली आता, ते दुसरं बाळ झाल्यानंतर ती वर्ष 2 वर्ष तर घरीच आहे मी, पुन्हा कुठं कामाला आणि काय जायला चान्सच नाही.
माझं
तसंही जाऊ नको म्हणत असते, पण मी माझ्या मनाने जात असते. चार बाया भाऊ बहिणीनं मस्त वाटतं, दोन घास जास्त जात्यात आनंदाने, कुणाचं काय कुणाचं काय ऐकायला मिळतं. आणि तसं आपण भाऊ बहिणीनं कष्टाला काय महाग सरलेलं ना, आपल्याला कष्ट करायची माहिती आहे, त्यामुळे आपण कुठल्या गोष्टीला डरत नाही, भेट नाही होय.
मग काय?
मायरूच्या पप्पाला बी माहिती आहे, ते बी कष्ट करतात, आणि मला पण माहिती आहे. आणि जी कष्ट करणार आहे ते त्यांना माहितीच आहे कष्टात काय चीज आहे, कष्ट केल्यानं काय होतं आणि काय नाही. तर चला भाऊ बहिणीनो,
गाडीचं बी आपलं काम केलं आज.
गाडीचं भाऊ बहिणीनं आता एकच राहिलंय, फक्त बॅटरी टाकायची. बॅटरी जर टाकली ना भाऊ बहिणीनं, आपली बटन स्टार्ट गाडी होती या. आता तुम्हाला सांगते, सगळं गाडीचं काम झालेलं आहे आपलं, जे होतं ते राहिलेलं का आज केलं. आज
गेल्या आठवड्यात केलं.
आज 1000-2000 रुपये गाडीला घातले भाऊ बहिणीनं.
काम केल्यावर काय किती खर्च करू द्या त्या गाडीला, काय वाटत नाही.
ती कमवून आणून देते म्हणल्यावर.
हा, मग तुम्हाला सांगते, आज आपण ती आहे म्हणून तर लांब लांब कामाला पळतोय. ती नसती तर कुणाच्या गाडीवर कुणाला रोज कुणाला हाक मारली असती रोज गाडीसाठी, सांगा बरं.
हम्म.
जे जे त्या गाडीचा मालक जे ती फुगणार फुग्या म्हणी, त्यापेक्षा आपलं आपलं असतं स्वतःच असल्या भावा बहिणी, मग कुठं बी कवा बी वेळ आली की आपण पळत असतो.
ते दिसायलाच फक्त जुनी आहे, नाही तर नव्या गाडीसारखी आहे ते.
दिसायला जुनी आहे, त्या गाडीला आवरेज पण भावा बहिणी मग तेवढंच आहे. आणि मग मध्ये पडलं होतं ना गाडीवर, मग त्यावेळेस पण तिचं गाडीचं पूर्ण असं डॅमेज झाली होती गाडी. मग आता पुन्हा बघा, आता दोन असं टाकायचं राहिले ते आणि बॅटरी टाकायची राहिली, नाही तर गाडी पुंगा पायटच आहे बघा आता फक्त.